मला नुसते एक विनंती आपल्याला करायची आहे, आपले नेते अजितदादा नंबर वन आहेत की नाही? त्याच्यामुळेच सगळ्यांनी तुमचे फोन काढा आणि टॉर्च चालू करा. आणि जेव्हा मी बोलतो बारामतीचं लेक, तुम्ही बोलायचं अनुक्रमांक एक बारामतीचं लेक, बारामतीचं लेक.
आता नवीन पिढी काय झालं, मागाशी मी बघत, होय होय केली बाबा केली, याला तेवढं समजलं, बाकीच्यांच्या डोक्यात शिरत अजून, बाकीच्यांची सटकली रे, तुझी नाही सटकली. त्यामध्ये मी त्या बाबतीमध्ये लक्षात घेतलं. मी ज्यावेळेस राजकारणात आलो त्यावेळेस मी तरुण होतो. आता आमच्या चिरंजीवांचं भाषण आम्ही ऐकलं, त्याला म्हणलं लईच भारी बोलायला लागलाय, म्हणलं रात्रभर पाठ करत होता वाटतंय, रात्रभर झोपला नाही, पाठ केलेलं दिसतंय.
पहिल्यांदा दादांच्या समोर भाषण करतोय, थोडं घाबरलेलो आहे, पण नक्कीच जर माझ्याकडनं काय चुका झाली दादा मला माफ करा. काही दिवसां काही महिन्यांपूर्वी लोकसभेची निवडणूक पार पाडली आणि आता विधानसभेची निवडणूक जेव्हा जवळ आली आणि मी गावागावी दौरे करत होतो, आपल्याच पक्षातले काही पदाधिकारी आणि सहकारी गावे दौऱ्यात बोलले की दादा आमच्याकडनं नाहीतर गावाच्या वतीने लोकसभेत चूक झाली. पण जेव्हा मी गावागावी जात होतो मी सर्वांना सांगितलं की आदरणीय दादांनी आणि वहिनींनी पार्थदादाला आणि मला चांगले गुण शिकवलेत, त्याच्यामुळे चूक कोणाचीच नाही झाली. सगळ्यांचे स्वतंत्र अधिकार असतात, सगळ्यांचे स्वतंत्र विचार असतात, ही लोकशाही आहे. आणि त्यातल्या त्यात सर्वच बारामतीकर पूर्ण पवार कुटुंबावरती प्रेम करतात. त्याच्यामुळे तेव्हाच त्यांनी ठरवलेलं होतं की लोकसभेला ताई म्हणजे साहेब आणि विधानसभेला दादा. आज तुम्हाला दिसतंय की पहिल्यांदा मी एवढे बारामतीकर एका सभेसाठी आलेले बघितले. आज आपल्याला आदरणीय दादांसारखे एक गंभीर नेते मिळालेत. आजही पाच वाजता सकाळी उठतात ते रात्री उशिरा दोन वाजेपर्यंत काम करणारे एकच नेते आहेत आणि ते आपले अजित दादा आहेत. काही दिवसांपूर्वी म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत पुढच्या लोकांकडनं काही व्हिडिओज व्हायरल झाले, त्यांनी नॅरेटिव्ह सेट केलं, जाहिराती दाखवल्या. त्यांनी दोन टँकर कुठेतरी फिरवले आणि व्हॉट्सॲपवरती दाखवलं त्यांनी शंभर टँकर फिरवले. त्यांनी दोन लाईट कुठल्या तरी गावामध्ये लावले आणि व्हॉट्सॲपवरती सगळ्यांना दाखवलं की शंभर लाईट लावले. तर मी दादांकडे गेलो, मी दादांना बोललो, दादा तुम्ही पस्तीस वर्ष कामं केलेत, त्याची पण जाहिराती करू द्या आम्हाला. तेव्हा दादांनी एवढं चांगलं वक्तव्य केलं. दादांनी मला सांगितलं, जय, जे कामं मी माझ्या लोकांसाठी केलेत ते त्यांच्या हृदयमध्ये, त्याला जाहिरातीची गरज नाही. आज मी जास्ती वेळ नाही घेणार, दादांना पण बोलायचे. तुम्ही सर्व एवढ्या मोठ्या संख्येने आला, मला नुसते एक विनंती आपल्याला करायची आहे, आपले नेते अजितदादा नंबर वन आहेत की नाही? त्याच्यामुळेच सगळ्यांनी तुमचे फोन काढा आणि टॉर्च चालू करा. आणि जेव्हा मी बोलतो बारामतीचं लेक, तुम्ही बोलायचं अनुक्रमांक एक बारामतीचं लेक, बारामतीचं लेक.
आता नवीन पिढी काय झालं, मागाशी मी बघत, होय होय केली बाबा केली, याला तेवढं समजलं, बाकीच्यांच्या डोक्यात शिरत अजून, बाकीच्यांची सटकली रे, तुझी नाही सटकली. त्यामध्ये मी त्या बाबतीमध्ये लक्षात घेतलं. मी ज्यावेळेस राजकारणात आलो त्यावेळेस मी तरुण होतो. आता आमच्या चिरंजीवांचं भाषण आम्ही ऐकलं, त्याला म्हणलं लईच भारी बोलायला लागलाय, म्हणलं रात्रभर पाठ करत होता वाटतंय, रात्रभर झोपला नाही, पाठ केलेलं दिसतंय. ठीक आहे, गमतीचा भाग जाऊ.
बारामतीमध्ये अजित पवारांच्या प्रचाराची सांगती सभा झाली. या सभेत अजित पवारांचे पुत्र जय पवारांनी भाषण केले. आपण पहिल्यांदाच भाषण करत असल्याचे जय पवारांनी सांगितले. त्यांच्या भाषणाला चांगला प्रतिसादही मिळाला. विशेष म्हणजे जय यांच्या भाषणावर अजित पवार आपल्या भाषणात बोलले. आमच्या चिरंजीवाचे भाषण आम्ही ऐकले, म्हटलं अरे हा लय भारी बोलायला लागलाय, रात्रभर पाठ करत होता वाटतं, झोपला नाही, पाठ केलेलं दिसतंय, अशी फिरकी अजित पवारांनी जय यांची घेतली. अजित पवार म्हणाले, गमतीचा भाग सोडून द्या, मी प्रत्येक समाज घटकासाठी काम करतोय. तुम्ही मला सात वेळा आमदार आणि एक वेळा खासदार केलं. आता आठव्यांदा मी आमदारकीसाठी तुमचा आशीर्वाद मागायला आलो आहे. मी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सहकाऱ्यांचे आभार मानतो. ही गावकी भावकीची निवडणूक नाही, ही राज्याची निवडणूक आहे. राज्यात जी दहा नेत्याची नावं घेतात त्यामध्ये अजित पवारांचे नाव घेतात. मला अल्पसंख्याक समाजाला सांगायचे आहे, मी बारामतीमध्ये काम करायला लागल्यापासून कधीच कुठली दंगल होऊ दिली नाही. काही जण अचानक आले आणि वातावरण खराब करत होते.
त्यामुळे सांगतोय, हे बारामतीमधील गरिबांना परवडणार नाही. मी पहिल्यांदा अजितदादांच्या समोर भाषण करतोय. माझ्याकडून काही चूक झाली तर मला माफ करा. लोकसभेला जे झालं त्यामुळे काही कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणतात आम्हाला माफ करा, पण गाव दौरे करताना तेव्हा लोक मला सांगत होते आमच्याकडे चूक झाली. मी त्यांना सांगितले कोणाची चूक नाही, प्रत्येकाला स्वतंत्र विचार करण्याचा लोकशाही अधिकार आहे. बारामतीकरांचे आधीच ठरले आहे, लोकसभेला साहेब म्हणजे ताई आणि विधानसभेला अजितदादा, असे जय पवार म्हणाले.